Audio Jungle. Audio Jungle.
Satara जिल्ह्यामध्ये एक अत्यंत खळबळजनक घटना घडली असून एका निर्दयी बापाने पोटच्या मुलाचा खून केल्याची घटना कोरेगाव तालुक्यातील हिवरे या गावात घडली आहे. आपल्या स्वतःच्या मुलाला कॅन्सर असल्याची भीती मनात बाळगून त्याचा गळा आवळल्याची घटना पोलीस तपासात उघडकीस आलेली आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. आपल्या मुलाला कॅन्सर झाल्याची भीती मनात बसल्याने वडिलांनी 10 वर्षीय मुलाचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना पोलीस तपासात उघडकीस आली आहे. वाठार पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त तपासात खुनाचे धागेदोरे उलगडले. या प्रकरणी विजय खताळ यांना अटक करण्यात आली असून त्यांना दिनांक 29पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. हिवरे, तालुका कोरेगाव येथे कुंभारकी नावाच्या शिवारात विक्रम उर्फ प्रणव विजय खताळ या अल्पवयीन मुलाचा अज्ञात इसमाने गळा आवळून खून केला होता. याबाबत वाठार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या पथकाने वाठार पोलीस स्टेशनबरोबर समांतर तपास सुरू केला आहे. नकारात्मकतेमधून मुलाला संपवण्याचा विकृत विचार विजय खताळ यांच्या डोक्यात भिनू लागला. त्यानुसार त्याने शनिवारी घरापासून काही अंतरावर असलेल्या जनावरांच्या गोठ्यातून गायीच्या एका बाजूला बांधलेली दोरी सोडून खिशात घातली आणि गायीला साडीच्या धडप्याने बांधले. घरी येऊन बायको व मुलाला कुंभारकी नावाच्या शिवारातील शेतात जनावरांना चारा काढण्याच्या बहाण्याने घेऊन गेला. ते तिघे शेतात गेले असता त्या शेतापासून पुढे काही अंतरावर विजय यांची पत्नी जळण काढण्यासाठी गेली व विजय व त्यांचा मुलगा विक्रम हे ऊसामध्ये जनावरांसाठी वाड्याचे कोंब काढण्यासाठी तोडणीस आलेल्या ऊसाच्या शेतामध्ये गेले. यावेळी विजय हा मुलाला सांगत होता, आपण गरीब असल्याने आपल्याला लोक भरपूर त्रास देणार, तुला कोण काही बोलण्यास आले तर त्यांना न घाबरता. हे संभाषण चालू असतानाच विजयने खिशातून दोरी काढत विक्रमच्या गळ्यात टाकली व अशी दोरी टाकून ओढायची असे म्हणत वडिलांनी विक्रमचा गळा आवळला. सुमारे 10 मिनिटांनी विक्रम निपचित पडल्यानंतर त्याला उसाच्या सरीत झोपवून त्याचा मृतदेह पाचडीने झाकला. त्यानंतर उसाचे कोंब काढून ते शेजारच्या शेतात टाकले व दुपारी 4 वाजता गावच्या दिशेने जात असताना त्याच्या पत्नीचा अजून का घरी आला नाही म्हणून असे विचारण्यासाठी फोन आला. यावेळी विक्रमची चप्पल रानात विसरली आहे, तो चप्पल आणण्यासाठी पुन्हा शेतात गेला आहे असे सांगून तो पुन्हा शेतात गेला व उसाच्या शेतात असलेली मृत विक्रमची चप्पल शेताच्या बांधावर टाकली व गावाजवळ असलेल्या गोठ्यात जाऊन गुन्ह्यात वापरलेली दोरी गायीला पुन्हा बांधून ठेवली. खुनाचे स्वरूप पाहून 2 दिवसांच्या तपासामध्ये पोलिसांना पहिल्यापासूनच मुलाच्या वडिलांवर संशय होता. अखेर स्थानिक गुन्हा शाखा व वाठार पोलिसांनी विकृतीतून घडलेल्या आणि बापानेच निष्पाप मुलाचा खून केल्याचा पर्दाफाश केला.
आज संशयित आरोपीस कोरेगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 29 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
23 डिसेंबरला आपल्याला एक वाठार भागात एक 12 वर्षाच्या मुलाचा शव एका शेतात भेटलेला होता. याच्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणाचा वापर करून गावकऱ्यांनी शोध घेऊन त्या मिसिंग मुलाला शोधलं होतं. अनफॉर्च्युनेटली, दुर्दैवाने तो जिवंत नव्हता, त्याची मृत्यू झालेली होती. परंतु गुन्हा दाखल केल्यापासून वाठारची सर्व टीम, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम, सर्व वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये तपासामध्ये लागलेले होते आणि तपासामध्ये बरेच काय गोष्टी तफावत आढळून आल्या आणि या तफावतच्या इंट्रोगेशनमध्ये गेल्यामुळे, खोलमध्ये गेल्यामुळे त्यांना याच्यामध्ये आरोपी पकडण्यामध्ये आता यश मिळालेलं आहे. या गुन्ह्यामध्ये हा मुलाचा मैताचा जो वडील आहे तोच याच्यामध्ये आरोपी आहे. त्याला एक आजार झालेला होता असं त्याला वाटत होता. त्याचं वजन खूप कमी झाला होता आणि त्याला वाटलं की मी मरणार आहे आणि माझा मुलगा जो आहे त्याला देखील हा आजार होईल आणि तो पण मरणार आहे. या सगळे विचार त्याच्या मनात होते. हे सगळे विचार करून मग शेवटी त्यांनी त्या मुलाचा जीव घेतलेला आहे. याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आता जास्त जास्त आम्ही पोलीस कस्टडी घेऊन आरोपीच्या विरुद्ध चांगले पुरावे गोळा करून आम्ही कोर्टाच्या समोर आता मांडतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.